गायत्री हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सुनील काजीकर यांना आरोग्यदूत पुरस्कार. कामगार नेते बळवंतराव आव्हाड यांच्या हस्ते डॉक्टर काजीकर यांना आरोग्यदूत पुरस्कार प्रदान. आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना मिलिंद सामाजिक व सांस्कृतिक मंडळ अध्यक्ष विलास कटारे यांच्या वतीने आरोग्यदूत सन्मानचिन्ह नाशिकच्या मनमाड शहरातील गायत्री हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सुनील काजीकर यांना देण्यात आले. डॉक्टर काजीकर हे दरवर्षी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त आरोग्य शिबिर आयोजित करून शहरातील तसेच ग्रामीण भागातील गरजू रुग्णांना विनामूल्य तपासणी करून औषधे देत असतात. याच कारणाने मिलिंद सामाजिक व सांस्कृतिक मंडळ व मान्यवरांच्या हस्ते आरोग्यदूत पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी कामगार नेते बळवंतराव आव्हाड, डॉक्टर शांताराम कातकडे, डॉक्टर केतन भालेराव, विलास कटारे, पिंटू पाटील, कैलास शिंदे, रोहन उबाळे, शेखर पगारे आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विकी सुरवसे, गुड्डू पगारे, विजय आहिरे, ऋषी भाडांगे, चरण खलशे, खंडू देठे, शंकर सकट, विजय जाधव यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
आज या ठिकाणी डॉक्टर काजीकरांचा या ठिकाणी सत्कार केला, कामाची पावती. त्यांना आरोग्य दूत ही सामाजिक संस्था, मिलिंद संस्था यांनी तो सत्कार करून त्यांना अग्रदूत, आरोग्य अग्रदूत म्हणून केलेलं आहे. आता काजीकरांची जबाबदारी वाढलेली आहे. एका सामाजिक संस्थेने तुम्हाला आरोग्यदूत हे संबोधलेलं आहे, तर तुम्ही खरोखर आरोग्यदूत आहात हे सिद्ध केलेलेच आहे. पण यापुढे सुद्धा आजचं वर्तमान, पण येणाऱ्या भविष्यकाळात सुद्धा तुम्ही प्रत्येक असणाऱ्या या नागरिकांच्या असणाऱ्या सेवा आरोग्याच्या दृष्टीने जे काय असेल त्यांना देण्याचा जर प्रयत्न केला तर खरोखर हे जो सत्कार झालेला आहे तो आपल्याला कारणी आणि व्यवस्थित त्यामध्ये आपण सामाजिक बांधिलकी या ठिकाणी मांडली जाईल, समजली जाईल. आज जो सत्कार झालेला आहे या सत्कार मिलिंद सामाजिक संस्था आहे. या सामाजिक संस्थेचं म्हणजे एक कार्य आहे का जो जो या समाजामधला जो घटक आहे या व्यवस्थेमध्ये, या समाज व्यवस्थेमध्ये असणाऱ्या नागरिकांचं जो कर्तव्य, जे दिलेले कर्तव्य आहे ते पुरी पर परिपूर्ण पार पाडतो त्या व्यक्तीचा सत्कार करणं हे सामाजिक संस्थेचं काम आहे. आणि पिंटू कटारे यांनी या योग्य वेळी, योग्य ठिकाणी आणि योग्य डॉक्टरांचा जो सत्कार केला त्याबद्दल मी त्या सामाजिक संस्थेचे बी आभार मानतो. त्याचबरोबर.
डॉक्टर काजीकरांनी यापुढे जबाबदारी फार मोठी वाढलेली आहे. तुम्हाला जो जे शील्ड दिलेले आहे हे आरोग्य दूत आहे, तर त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची भानगड म्हणजे अभिलाषा किंवा असणारा पेशंट हा कोण आहे याच्याविषयी चर्चा न करता त्याला पहिले ट्रीटमेंट जर दिली तर तो पेशंट एक पेशंट दुसऱ्या पेशंटला दहा पेशंटला सांगतो, ही चर्चा वाढत जाते. म्हणून तुमचं आरोग्य दूत हा भविष्य काळामध्ये सक्सेसफुल हो, त्यांना यश मिळो, प्रगती मिळो आणि आपली भरभराट हो आणि सर्व असणाऱ्या पेशंटला आजारापासून आपण मुक्त कराल अशी अपेक्षा व्यक्त करून माझं भाषण संपवतो.